जय माता दी मित्रांनो, माँ भगवती दुर्गा यांची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घ्याल की 2024 मध्ये रक्षाबंधन कधी आहे. रक्षाबंधन हा भाऊ आणि बहिणीच्या अटूट प्रेमाचा सण असतो, जो दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमा तिथीला साजरा केला जातो. या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधून त्यांची रक्षा करण्याचे वचन घेतात आणि भाऊ आपल्या बहिणींची रक्षा करण्याचे वचन देतात. हा सण भाऊ आणि बहिणीमध्ये अटूट बंध, स्नेह आणि विश्वासाचे प्रतीक मानला जातो. राखी बांधल्यानंतर मिठाईचे वाटपही केले जाते आणि घरात उत्सवाचे वातावरण असते. रक्षाबंधन हा फक्त एक सण नाही, तर भाऊ आणि बहिणीच्या नात्याला अटूट बनवण्यासाठी एक खूपच सुंदर माध्यम आहे. त्यामुळे रक्षाबंधनाच्या सणात शुभ मुहूर्ताचा विचार करणे अत्यंत आवश्यक आहे. रक्षाबंधन कधीही भद्राकालात केला जात नाही, म्हणजे भद्राकालात बहिणी भावाला राखी बांधत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घ्याल की 2024 मध्ये रक्षाबंधन कधी आहे आणि भावाला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कधी आहे. तसेच यावर्षी 2024 मध्ये भद्राकाल कधी सुरू होईल आणि कधी संपेल. भावाला राखी बांधताना बहिणींनी कोणत्या गोष्टींचे लक्ष ठेवावे याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. म्हणून व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तो पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, कारण तुमचे लाईक्स आणि कॉमेंट्स माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. याच माध्यमातून मला समजते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि तुमच्यासाठी हा व्हिडिओ उपयोगी आहे. त्यामुळे हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आता सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की पौर्णिमा तिथी कधी सुरू होत आहे आणि कधी समाप्त होईल. बघा, श्रावण महिन्याची पौर्णिमा तिथी सुरू होत आहे 19 ऑगस्टला पहाटे 3:04 आणि संपणार आहे 19 ऑगस्टलाच मध्यरात्री 11:55. आता आपण जाणून घेऊया की भद्राकाल कधीपासून सुरू होईल आणि कधी समाप्त होईल. तर बघा, भद्राकाल सुरू होईल पौर्णिमा तिथीच्या प्रारंभाबरोबर, म्हणजे 19 ऑगस्टला. जेव्हा पौर्णिमा सुरू होईल त्याच वेळी भद्राकालही सुरू होईल आणि भद्राकाल समाप्त होईल 19 ऑगस्टला दुपारी 1:30.
भद्रा काळाचा मुख्य वेळ असेल 19 ऑगस्टला सकाळी 10:43 दुपारी 12:37 आणि भद्रा पुंछ 19 ऑगस्टला सकाळी 9:51 सकाळी 10:13 असेल. पौराणिक कथांनुसार भद्रा ही सूर्यदेवाची कन्या आणि शनिदेवाची बहीण मानली जाते. भद्राचा स्वभाव क्रोधी आहे. जेव्हा भद्राचा जन्म झाला तेव्हा ती जन्मताच संपूर्ण सृष्टीला नष्ट करू लागली होती. त्यामुळे भद्राच्या उपस्थितीत जिथे शुभ आणि मांगलिक कार्य, यज्ञ आणि अनुष्ठान होतात तिथे अडचणी येऊ लागतात. याच कारणामुळे जेव्हा भद्रा लागते तेव्हा कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार पौर्णिमा तिथीच्या प्रारंभाचा पहिला भाग भद्राकाल असतो. यामुळेच रक्षाबंधनाच्या दिवशी भद्राचा साया असल्यामुळे राखी बांधली जात नाही, म्हणजेच भद्राकालात राखी बांधली जात नाही. आता राखी कधी बांधावी आणि राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, तर बघा, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त तुम्हाला दुपारी 1:30 नंतर प्राप्त होत आहे, कारण तोपर्यंत भद्राकाल असेल. तर 19 ऑगस्टला दुपारी 1:30 रात्री 9:30 राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त आहे. हा एकूण 8 तासांचा वेळ असेल. रक्षाबंधनासाठी काही विशेष मुहूर्त सुद्धा आहे, जसे की अपराह्न कालाचा शुभ मुहूर्त दुपारी 1:30 संध्याकाळी 4:19 म्हणजेच हा एकूण 2 तास 37 मिनिटांचा मुहूर्त असेल. हा वेळ शुभ मानला जाईल. आणि रक्षाबंधनासाठी प्रदोष कालाचा जो शुभ मुहूर्त आहे तो संध्याकाळी 6:56 रात्री 9:07 ही एकूण 2 तास 11 मिनिटांची कालावधी असेल. म्हणजेच दुपारी 1:30 रात्री 9:07 एकूण शुभ मुहूर्त आहे. या दरम्यान तुम्ही कधीही राखी बांधू शकता. परंतु जर तुम्हाला अत्यंत शुभ मुहूर्त हवा असेल तर मी तुम्हाला सांगितलेले हे 2 शुभ मुहूर्त, प्रदोष काल आणि अपराह्न कालाचे, हे सर्वात शुभ आहेत. राखी बांधण्याची पद्धत काय असेल, तुम्ही कशा प्रकारे राखी बांधावी, थाळीत कोणत्या वस्तू ठेवाव्यात आणि रक्षाबंधनाच्या दिवशी कोणते नियम पाळावे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला योग्य वेळी मिळेल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा.